नमस्कार, सोनाली किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण आज तयार करणार आहोत मस्त असा डब्यासाठी मुलांच्या आणि नाश्त्यासाठी एकदम उत्तम पर्याय असलेला पोह्याचा आणि रव्याचा मिक्स असा नाश्ता. इतका छान टेस्टी झालता ना, मला वाटलंसुद्धा नव्हतं करायच्या अगोदर. तर इथं घेतलं आहे एक वाटी पोहे. जितकं घरामध्ये सदस्य आहेत त्यानुसार तुम्ही इथं पोह्याचा वापर करू शकता. हा नाश्ता तयार करत आहे. हा नाश्ता 2 लोकांना पुरेल एवढा इथं नाश्ता तयार करत आहे मी. पोहे चांगलं भिजून घ्यायचं. ज्या पद्धतीने आपण पोहे तयार करतो त्या पद्धतीनं हा भिजवून पाणी काढून घ्यायचं. त्याच वाटीनं घ्यायचा रवा आणि 2 ते 3 चमचे दही घ्यायचं आणि हे सर्व साहित्य छान असं चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं. पहिल्यांदा आपण दही घालणार आहोत, कारण की दह्यामुळे छान टेस्ट येते. मला वाटलं नाही अगदी इडलीपेक्षा उडीदवडा, मेंदूवडा कोणताही असू दे त्यापेक्षासुद्धा हा छान असा झालता बरं का. तर दही घालून हे आपण चमच्या साहाय्याने मिक्स केलं आणि नंतर थोडा वेळ मिक्स केल्यानंतर हाताच्या साहाय्यानं एकत्र करून घेत आहे बघा. पाण्याची गरज वाटली तर तुम्ही थोडंसं पाणी वापरू शकता, कारण की घट्ट पीठ होऊ शकतं, कारण की रवा घातल्यानंतर पाणी लगेच ऑब्झर्व केलं जातं. आणि नंतर हे पीठ आपण 5 मिनिटासाठी भिजत ठेवणार आहोत. आणि 5 मिनिटानंतर बघा, जास्त वेळ लागत नाही हा नाश्ता तयार करण्यासाठी. 5 मिनिटांनंतर ह्यामध्ये घातलं आहे मी आपलं ऑर्गॅन, चवीपुरतं मीठ आणि तुम्ही इथं चिली फ्लेक्स वापरू शकता किंवा आणि कोणत्या भाज्या आहेत त्या तुम्ही किसून घातल्या तरीसुद्धा चालतात. पण असासुद्धा नाश्ता हा साधा सिंपल तरी पण छान टेस्टी लागतो. तर हे सर्व आता आपण ऑर्गॅन आणि मीठ घालून चांगलं मिक्स करून घेतलं आहे. जास्त साहित्य घालायचीसुद्धा गरज नाही. इथं अजूनपर्यंत आपण 4 ते 5 साहित्य घातलं आहे. पोहे 1 वाटी, रवा 1 वाटी, दही 2-3 चमचे, ऑर्गॅन आणि मीठ. आणि हे सर्व साहित्य चांगलं मिक्स करून घेतल्यानंतर हाताला थोडंसं तेल लावायचं आणि अगदी पेढे करतो ना त्याच पद्धतीनं हे आता आकार देऊन द्यायचा. किंवा तुम्हाला तुमच्या आवडीनुसार, तुमच्या मुलांच्या आवडीनुसार बदाम आकार, चांदणीचा आकार असेल घरामध्ये जे असतो साचा, त्या साच्यामध्ये घालून तुम्ही हे आकार देऊ शकता. तर मस्त असा असा आकार दिला आहे पेढ्यासारखा. आणि ह्याच्यामध्ये ठेवलं आहे मी मोदक पात्राला थोडंसं तेल लावायचं, पाणी उकळायला ठेवायचं कढईमध्ये. आणि हे आता सर्व आपण आता हे पेढ्यासारखा आकार करून आता शिजवण्यासाठी ठेवणार आहोत. शिजायलासुद्धा 10 मिनटे पुरेसे होतात. 10 मिनिटांनंतर हे लगेच शिजतात. ह्यामध्ये इनो घालायची काही गरज नाही. हे असाच हा पदार्थ खूप छान टेस्टी लागतो, तयार व्हायला एकदम झटपट आणि लागतो चटपटीत. तर आता हे आपण शिजवण्यासाठी ठेवलं आहे. पहिलं तर पाणी उकळायला ठेवलं होतं आणि आता हे 10 मिनिटात छान असं शिजलं आहे, वाफवून घ्यायचं. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज आपल्या सोनाली किचनला जाता जाता सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. आणि विशेष तुम्हाला सांगू, आता मुलांची शाळा चालू झाली आहे आणि रोज डब्याला काय करायचं, तर असे काहीतरी मेनू करायचे की मुलांना खूप आवडतील आणि झटपट होणारे. सकाळची जरा धावपळीची वेळ असते आणि मुलांना काहीतरी चटपट आणि झटपटीत असं काही आवडत असतं तर यासाठी हा खूप छान पर्याय आहे. तर आता हे शिजलेलं आपण बाजूला काढून ठेवलं आहे आणि हे फोडणीसुद्धा ऑप्शनल आहे, पण ह्याच्यामुळे खूप छान टेस्ट येते. आपण कढई ठेवलं आहे गॅसवर, त्यामध्ये घातले जिरे, मोहरी, कढीपत्ता आणि मॅगी मसाला. छान असं हे मसाला भाजून घ्यायचा आणि भाजल्यानंतर हे जे आपण हे करून घेतलं होतं, शिजवून घेतलेले जे गोळे होते ते घालून घ्यायचे. त्यामुळे काय होतं, एकदम चटपटीत लागतं आणि चरचरीत असं छान लागतं. ह्या तेलामध्ये छान मिक्स करून घ्यायचं. तर तुम्ही तेलाऐवजी बटरचा वापर केला तरीसुद्धा चालतो, बटरमध्ये सुद्धा छान लागतं. तर तेल घालून कढीपत्ता, जिरे, मोहरी, मॅगी मसाला आणि थोडंसं लाल तिखट. तुमची मुलं खात असेल तर लाल तिखटाचा वापर करा आणि खात नसतील तर नाही केला तरी चालतो. आणि मस्त असे हे आपले बॉल्स तयार झाले आहेत. थोडीशी वरून कोथिंबीर घालायची. तुम्हाला माहीत आपण पोहे उपीट खातोच, पण दोन्ही मिळून एकत्र आल्यानंतर हा पदार्थ खूप छान टेस्टी होतो बरं का. आधी करायच्या अगोदर मला वाटलं नव्हतं की हा पदार्थ इतका छान होईल, पण खाल्ल्यानंतर आमच्या घरामध्ये सतत होणार आहे हा पदार्थ आणि तुमच्यासुद्धा घरामध्ये, कारण ते एकदा तुम्ही खाल्ला की हे परत परत तुम्ही करणारच. तर कोथिंबीर घातल्या दिसायलासुद्धा किती चिकना दिसत आहे हा पदार्थ. एकदम झटपट होणारी रेसिपी आहे आणि तुम्ही नक्कीच ट्राय केली पाहिजे. आणि आपलं sonali kitchen तुम्हाला बघायला आवडत असेल तर आपल्या sonali kitchenला जाता जाता आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायचं, लाईक करायचं आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करायला विसरायचं नाही. इथं घेतलं आहे खाण्यासाठी टमाटो सॉस किंवा हिरवी चटणी, खोबऱ्या चटणी केली तरीसुद्धा चालतं किंवा सांबार घेतलं तरीसुद्धा चालतं. तर तुम्हाला दोन गोष्टी सांगते, तुम्ही ह्यामध्ये अशीच प्लेन केली तरी चालते, ऑर्गेन किंवा कुठला पदार्थ नाही घातला तरी चालतो, असंच प्लेन केले तरी चालतं किंवा फोडणी नाही दिली तरीसुद्धा हा पदार्थ खूप छान लागतो. हे गोळे तर मस्त असे टमाटर सॉस आणि ही आपली रेसिपी चिकनी अशी गोलूमोलू दिसायलासुद्धा खूप छान दिसत आहे. आणि धन्यवाद.